नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
महाराष्ट्राचे माजी ज्येष्ठ मंत्री, दीनदयाळ मागासवर्गीय सहकारी सूतगिरणीचे संस्थापक मार्गदर्शक डॉक्टर अण्णासाहेब डांगे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या येथील दीनदयाळ मागासवर्गीय सहकारी सूतगिरणी मर्यादित इस्लामपूर या सूतगिरणीची वार्षिक सर्वसाधारण सभा बुधवार पंचवीस सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता सूतगिरणीच्या कार्यस्थळावर आयोजित करण्यात आली असल्याची माहिती सूतगिरणीचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर ॲडव्होकेट राजेंद्र उर्फ चिमणभाऊ डांगे यांनी दिली. या वार्षिक साधारण सभेस प्रमुख मार्गदर्शक म्हणून महाराष्ट्राचे माजी ज्येष्ठ मंत्री व सूतगिरणीचे संस्थापक डॉक्टर अण्णासाहेब डांगे हे उपस्थित राहणार आहेत. वार्षिक साधारण सभा सूतगिरणीचे चेअरमन अमोल आनंदराव चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली होणार असून सभासदांची सभेसाठी सूतगिरणी कार्यस्थळावर येणे जाण्याची व्यवस्था वाळवा पंचायत समिती इस्लामपूर बसस्थानक जवळून करण्यात आली आहे. या सभेत सर्व सभासद बंधू भगिनी यांनी उपस्थित राहावे असे आवाहन सूतगिरणीच्या वतीने एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर ॲडव्होकेट राजेंद्र उर्फ चिमणभाऊ डांगे यांनी केले आहे. Laxman Patil, seven star news, Islampur.